ना. हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि तुम्हाला व्हिडिओ जरा थोडा थोडा बघायला मिळतोय. थोडा थोडा म्हणजे ब्युटी पार्लरचा मी एक दोन वेळा तुम्हाला कंटेंट टाकलेला आहे. आपल्याकडे क्लासेस चालू असल्यामुळे त्याचाही कंटेंट टाकलेला आहे. आणि आता आपण दाखवणार आहे साडी, जी माझ्या महिला भगिनींना खूप आवडते आणि मैत्रिणींना खूपच आवडते. तर साडी विषय घेऊन तुमच्या समोर राणीताई आहे. तर कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओ पोज करू नका, बघायचं आहे. आपण दाखवणार आहोत सुंदर पार्टीवेअर साडी. तर पाहायची आहे कशी असणार आहे साडी आपल्याकडे. तर ही आहे मोरपंखी साडी, सुंदर अशी साडी. हा आहे मरून कलर, खूप सुंदर कलर. आणि साडी नेसून पण दाखवली जाणार आहे, कुठेही जायचं नाहीये जरा. आणि हा आहे राणी कलर. आमच्या पार्लरच्या पण कंटेंट कसे वाटले हेही सांगायचं आहे तुम्ही. आणि हा आहे थोडासा ब्लॅक ब्ल्यू कलर. खूप सुंदर अशा साड्या आहेत, पार्टीवेअर साड्या आहेत आणि भरपूर सेलही झाल्या. हा परत माल आलेला आहे, याच्यासाठी मी कंटेंट तयार केलाय. हा आहे ब्ल्यू मध्ये एकदम सुंदर कलर. आणि हिची विक्री आपण फक्त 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 1100 रुपये अशी करणार आहोत. आणि इतकी स्वस्त साडी फक्त राणीताईच्या शॉपमध्ये मिळते. ज्यांना अनुभव आलाय ते आमचे कस्टमर कुठेही जात नाहीत. आणि ही आहे डेली यूज साडी, खूप सुंदर साडी. हिची विक्री आपण फक्त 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 450 रुपये अशी करणार आहोत. सूत पण खूप सुंदर आहे. हिच्यातील पण माल भरपूर सेल झालता आपला, पण लेडीजला डिझाईन वगैरे आवडल्यावर परत ते सांगतात, त्यासाठी आपल्याला माल आणावाच लागतो. खूप सुंदर अशी साडी, रेड कलर साडी, राणी कलर आहे, सॉरी. <laughs> व्हिडिओ काढायच्या नादात शब्द इकडे तिकडे होत आहेत. आणि हा आहे बॉटल ग्रीन कलर, खूप सुंदर कलर, डेली यूज साडी, 450, ओनली 450 रुपये. हा आहे रेड कलर, 450. हा आहे नेव्ही, 450. खूप सुंदर साड्या आहेत आणि आपल्याकडे कलेक्शन सुंदरच असते, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि माझ्या मैत्रिणीला साड्या खूपच आवडतात आपल्याकडच्या, याच्यामुळे मला व्हिडिओ बनवल्याशिवाय राहत नाही. ह्या अशा सुंदर पार्टीवेअर साड्या आहेत आपल्याकडे. आणि ब्युटी पार्लरचे क्लास ज्यांना कोणाला जॉईन करायचे असतील तर लवकरात लवकर जॉईन करा, कारण बॅच 6 मुलींची झालेली आहे आपली, आणखीन मुली वाढवायच्यात आपल्याला. आणि ऑफर चालू आहेत ब्युटी पार्लरच्या क्लासेसचे पण, विथ तुम्हाला सर्टिफिकेट प्रोव्हाइड केलेलं जाणार आहे. तर लवकरात लवकर जॉईनिंग करायचे ज्यांना मेक ओव्हरचे ब्युटी पार्लरचे क्लासेस आणि साडी सेंटरला खरेदीला यायचंय. आणि तुम्हाला साडी नेसून पण दाखवणार आहे असं सांगितलंच होतं मी. परत एकदा जरा जवळ व्हिडिओ करा बरं, साड्यांचे कलर दाखवा. आणि कोणाला साडी आवडली तर कॉन्टॅक्ट नंबर 9730296575 असे हा नंबर आहे. आणि आवडली तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करायचा आहे.
हा आहे पार्टीवेअर पॅटर्न, खूप सुंदर पॅटर्न आहे. साडी हवी असेल तर कॉन्टॅक्ट करायचा. इकडे दाखव, वरती घे ना साडी बघायला. ही आहे मोरपंखी थोडीशी ब्ल्यू कलरची साडी, पार्टीवेअर साडी. लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि खूपच सुंदर कलर आहे, फ्रेश कलर आहे. आणि भरपूर दिवस झाले मला वाटतं आपण शॉपमधला इकडला कंटेंट टाकला नव्हता, कारण घरूनच चांगल्या साड्या सेल होत होत्या. चांगल्या म्हणजे भरपूर सेल तिथंही होत आहेत, तिथंही होत आहेत. पण बॅकग्राऊंड एक साड्यांच्या शॉपचं पाहिलं पण कस्टमरला बरं वाटतं, यासाठी आपण इथलंच कंटेंट तयार केलेलं आहे आज. आणि साडी वेअर करून दाखवली जाणार आहे. भरपूर माझ्या बहिणी ऑब्झर्व करतात व्हिडिओमध्ये काय काय चालू असतं आणि त्याच्या काय नाही. तर ही साडी अशी दिसणार आहे आपली. कुठेही कुठेही जायचं नाही, थोडे वेळ थांबा. साडी कशी दिसणार ही पण दाखवणार आहे राणीताई तुम्हाला. खूप सुंदर साडी दिसणार आहे आपली. तर ही अशी कोणासाठी लागते?
मला मम्मासाठी माझ्या.
स्किन तुम्ही ना हेअर कट करायच्या अगोदरचे इमोशन चाललंय की किती कमी होते काय नाही. आता हे चाललंय, फोटो बिटो काढायचं काम चाललंय. आणि आज होणार आहे पायलचा हेअरकट प्रॅक्टिस, फुल प्रॅक्टिस चालू आहे. लवकरच तयार होत आहेत ब्युटिशियन. हां,
काहीच नाही, एकदम मस्त.
हसत हसत हेअरकट चाललाय, याचा अर्थ चांगला होणार आहे.
हा, तुम्ही हल्ल्या तर मग तो
<laughs> बिघडणार आहे.
बालाजीला जावं लागेल. मग बालाजीला
<laughs>
इकडे बघ ना.
फुल प्रॅक्टिस चालू आहे एकामेकींवरती आणि क्लायंट असल्यावर पण करता येते.
सध्या कामात आहे.
रोलर कसा पकडायचा किंवा ब्लू ड्राय वगैरे कसं करून घ्यायची याची प्रॅक्टिस चालू आहे. व्यवस्थित झालेत का होल्ड किंवा इन झालेत का बघत आहेत हेअर. असं खूप लक्षवेधी काम चाललेलं आहे, अगदी काळजीपूर्वक, सतर्कपणे. आणि नवीन नवीन अनुभव आहे. हातातून एकदा काम गेलं की लक्षात येतच. एवढा हुशार आम्ही लेडीज असतोच. धरण्याचा प्रयत्न चालू आहे. नवीन स्टुडंट, नवीन काम.